बदलापूर येथे घडलेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यभरातून तीव्र संतापाची लाट उसळली होती. या घटनेनंतर खडबडून जागे झालेल्या राज्य सरकारने देखील कडक नियमावली बनवली. तसेच शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसंदर्भाने महत्त्वाचे निर्णय घेऊन शाळा प्रशासनाला पाळणे बंधनकारक केले. विशेष म्हणजे शाळेत लैंगिक अत्याचाराची घटना घडल्यास 24 तासात शिक्षणाधिकारी यांना याबाबतची माहिती द्यावी लागणार आहे. याच अनुषंगाने बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती इतर कुठेही होऊ नये म्हणून kulgaonbadlapur nagarparishad क्षेत्रातील सर्व माध्यमांच्या शाळांतील विद्यार्थ्यांची सुरक्षितता, विविध समित्या आणि कायदे या विषयांवर जनजागृती करण्यासाठी मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी गौरी हॉल, हेंद्रेपाडा, बदलापूर पश्चिम येथे सकाळी 10:30 वाजता विद्यार्थी सुरक्षितता मार्गदर्शन सभेचे आयोजन करण्यात आले होते. ambernath तालुक्यातील एकशिक्षकी शाळांच्या शिक्षकांना या कार्यक्रमासाठी उपस्थित राहता यावे म्हणून या शाळा मंगळवारी सकाळी भरवण्यात आल्या असल्याचे गटशिक्षण अधिकारी rajkumarjatkar यांनी सांगितले.
शाळांच्या मध्ये चांगल्या विचारातून शिक्षक काम करतात, संस्था चालकही चांगले काम करतात, पण बदलापूरमध्ये घडलेला अपघात हा त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. निश्चितपणे आज तोच विचार खऱ्या अर्थाने आम्ही संस्था चालकांना, शिक्षकांना, मुख्याध्यापकांना समजून सांगितलं की अपघात झाला तो अपघात निश्चितपणे होता कामा नये, यासाठी सुरक्षेच्या दृष्टीने जी उपाययोजना करायची त्याच्या बाबतीमध्ये आज सविस्तर चर्चा झाली आणि खूप चांगल्या प्रकारचं त्याच्यामध्ये वातावरण निर्माण होईल आणि शाळा चांगल्या चालतील.
बदलापूरमध्ये जी घटना घडली होती त्या घटनेमुळे सगळीकडेच वातावरण दूषित झालं होतं, अनेकांच्या मनामध्ये दडपण निर्माण झालं होतं आणि ही भीती आणि विद्यार्थ्यांची सुरक्षा सांभाळण्याकरता आज आमदार किसनजी कथोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली kulgaonbadlapur nagarparishadच्या वतीने आणि शिक्षण विभाग जिल्हा परिषद ठाणे यांच्या वतीने आज विद्यार्थी सुरक्षेकरता ही सभा बदलापूरमध्ये पार पडली आहे. या सभेसाठी संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक बोलवले होते आणि पालक या ठिकाणी होते की जो काही प्रकार घडला होता असा प्रकार पुन्हा बदलापूरमध्ये घडायला नको. विद्यार्थी जो आपल्या शाळेमध्ये येतो तो आपल्या मुलाप्रमाणेच आहे, अशा प्रकारची वर्तणूक लक्षात घेऊन आपल्या शाळेमध्ये ज्या ज्या उपाययोजना करायला पाहिजेत, ज्या समित्या तयार करायला पाहिजेत, त्या सगळ्यांची इत्यंभूत माहिती या ठिकाणी मार्गदर्शकांनी केली आहे. आणि या सभेसाठी खास पोलीस प्रशासन उपस्थित होतं, त्यांनी सुद्धा विविध प्रकारचे कायदे कशा प्रकारचे असतात याची माहिती दिली आहे. विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या संवादामध्ये कोणकोणत्या गोष्टी आल्या पाहिजेत, विद्यार्थ्यांसाठी काय करता यायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा उहापोह या ठिकाणी केला आहे. आणि जो काही प्रकार घडला होता असा प्रकार पुन्हा बदलापुरात होणार नाही किंवा कुठेही होणार नाही यासाठी सर्वजण एकत्र हा संवाद मेळावा आयोजित केला होता आणि त्यातून एक चांगला संवाद साध्य केलेला आहे. भविष्यात निश्चितपणे असं कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही असं या ठिकाणी या संवादातून आम्हाला दिसून येत आहे.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.
Ravindra Thorat, Aapla Bharat news, Badlapur.